आलं. सगळे सोयरे हा शब्द त्यामध्ये टाकलाय. जो प्रचलित व्हॅलिडिटीचा कायदा आहे त्यामध्ये असलेले सगळे म्हणजे पंजोबा, आजोबा, वडील, भाऊ, भाऊकी म्हणजे चुलते असतील एवढंच फक्त त्यामध्ये घेतलेलं आहे. मॅटर्नल साईड जी आहे की माझी पत्नी असेल, माझी आई असेल, माझी आजी असेल किंवा माझी बहीण दिलेली आहे किंवा माझी आत्या दिलेली आहे, ह्या नातेवाईकाला ज्यांना आपण सोयरे म्हणतो सामाजिक, त्यांना कुठेही स्थान देण्यात आलेलं नाही. शब्द सगळे सोयरे वापरून मराठा समाजाची राज्य सरकारनं या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. त्याचबरोबर जी व्याख्या आहे त्या व्याख्यामध्ये पॅटर्नल व्याख्या जी काही सध्याची ती ठेवत असताना समोर सजातीय विवाहातून असा शब्द लावला आहे. सजातीय विवाह म्हणजे within the caste, same caste, हा अतिशय घातक शब्द आहे आणि आजच्या काळामध्ये सजातीय विवाहाचा आग्रह करावा का याचा सगळ्या समाज बांधवांना विचार करण्याचं कारण आहे. आणि त्यानंतर पुढं पुढं लावलंय, गृह चौकशी झाली पाहिजे आणि या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून गृह चौकशीमध्ये सजातीय विवाह आहे हे सिद्ध झालं पाहिजे अशा पद्धतीने त्यामध्ये तरतूद केली. आणि सगळ्यात शेवटी सदर अधिसूचना ही अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय, भटके विमुक्त आणि स्पेशल एसीबी यांनाही लागू राहील अशा पद्धतीने सांगितलंय. म्हणजे सगळ्याच समाजाच्या घटकांना सजातीय विवाह हा लागू केलाय, गृह चौकशी लागू केली जी आज नाही, आणि हा राज्य सरकारनं सगळ्या समाज बांधवावर केलेला अन्याय आहे. म्हणून आहे त्या पद्धतीनं नव्हे, परंतु हे शब्द वगळून सगळे सोयरेमध्ये जे काही पाहिजे तेच राज्य सरकारनं टाकलं नाही, ते टाकलं पाहिजे, सोयऱ्याचा समावेश केला पाहिजे आणि सजातीय विवाह त्यातून काढला पाहिजे, गृह चौकशी काढली पाहिजे. आणि जर हे असं ठेवायचंय इतर जाती जमातीच्या बांधवांना ते लावलं नाही पाहिजे. त्यामुळे मराठा आणि इतर बांधवांमध्ये रिफ्ट उद्याच्या काळामध्ये वाढू शकते. म्हणून राज्य सरकारला विनंती आहे, कृपया आपण या संदर्भामध्ये गंभीरपणे विचार करावा आणि समाजामध्ये भांडणं लागणार नाहीत आणि मराठा समाजाच्या न्याय मागणीला जी सगळ्याबरोबर सोयरे आले पाहिजेत तिला मराठा समाजाची जी मागणी आहे तिला न्याय दिला पाहिजे. आणि आज ते नाही आहे की सगळे सोयरे जर समजा त्यामध्ये टाकलं तर हा विषय अशा पद्धतीनं कुठल्याही कोर्टामध्ये टिकणार नाही. राज्य सरकारला माहीत असताना जे काही रिलेटिव्ह हा शब्द होता त्याच्यामध्ये दुरुस्ती करून नियम ज1 का टाकला राज्य सरकारनं आणि ज1 टाकून सगळे सोयरे हा शब्द का जोडला आणि त्याच्या पुढेही सध्या अस्तित्वात असलेला सजाशय शब्द राज्य सरकारनं का टाकला. मग मागणी आंदोलक म्हणून काही कुणी करू शकतं, केली पाहिजे, करण्यामध्ये काही गैर असायचं कारण नाही, परंतु राज्य सरकारनं मग तो का टाकला आणि तो दिला म्हणून मराठ्यांना आम्ही आरक्षण दिलं आणि सगळे प्रश्न मिटवले म्हणून आनंदोत्सव राज्य सरकारनं का साजरा केला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि याचा खुलासा आमच्या समाज बांधवाकडून घेण्यापेक्षा राज्य सरकारने याचा खुलासा केला पाहिजे की अतिशय चुकीच्या पद्धतीनं सगळे सोयरे या शब्दाचा त्या ठिकाणी वापर केला, ज्यामध्ये सगळे आहेत सोयरे नाही, सजातीय विवाह टाकला आणि हे टिकणार नाही हे सगळ्यांना कळतं. तर राज्य सरकारच्या कुठल्याही ज्या अधिकाऱ्याने हा काढला असेल किंवा ज्या विधी विभागाने याला मान्यता दिली असेल त्यांच्या क्रेडिबिलिटीबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे, मराठा समाजामध्ये आणि जाणकारामध्ये शंका आहे. त्यांच्या संदर्भात राज्य सरकारने आपली भूमिका या ठिकाणी जाहीर केली पाहिजे आणि कुठल्याही समाजाची फसवणूक न करता कायद्यामध्ये बसणारं, घटनेमध्ये बसणारं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर, जिल्हा, तालुका किंवा हायकोर्टाच्या नव्हे, सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर टिकणारच आरक्षणासंदर्भामध्ये राज्य सरकारनं निर्णय आरक्षण दिलं पाहिजे. म्हणून आम्ही आज सुधीर सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली मागणी करतोय, 15(4) अ आणि 16(4) अ अशा पद्धतीनं बदल करून त्या ठिकाणी मराठ्यांना टिकाऊ आणि शाश्वत आरक्षण दिलं पाहिजे, जे राज्याच्या याच्यात राहील आणि केंद्राच्या राहील. आणि दुसरा एक भाग असा आहे की असं सांगितलं जातं हे 10% आरक्षण दिल्यामुळे आरक्षणाचा कोटा 70 वर जाईल, तसं काही होणार नाही. हे 10% जर दिलं तर EWS लागू होणार नाही, म्हणजे 50 प्लस 10च राहील आणि 40% ओपनला राहील. आज 82% समाज जर 60%च्या आत राहत असेल आणि 40% मध्ये फक्त 18% समाज राहत असेल, याचाही विचार राज्यकर्त्याने केला पाहिजे की 18% किंवा 20% समाजासाठी 40% आणि 82% समाजासाठी 60% याच्याबद्दलही न्यायपूर्ण पद्धतीने विचार झाला पाहिजे. म्हणून 50 प्लस 60% हे आरक्षण कृषक समाजाला, मराठा असतील, काकू असतील, गुर्जर असतील, पटेल असतील किंवा जाट असतील, या सगळ्या शेती करणाऱ्या.